आपल्या शाळेतील नेहा सचिन भुंडेरे ही अ, इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी आहे. याच वर्षी तिने आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं आहे आणि तिने पहिलीच अ, शिकवलेली कविता ही पाठ केलेली आहे. माझ्या या दारातून कोण कोण येते ही कविता ती बोलून दाखवणार आहे. सर्वांनी शांतपणे ऐकायचे. सुरू.
माझ्या ह्या दारातून कोण कोण येते? मामा येतो आणि मामी येते, छान गोड गोड खाऊ देऊन जाते. दा- काका येतो आणि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या ह्या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो आणि वहिनी येते, चणे कुटाणे देऊन जाते. बाबा येतात आणि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सर्वांनी.